हर. तर रात्री विठ्ठल आश्रम इथे थांबलो असताना विश्राम घेतला आणि आता पुढे प्रस्थान करत आहे आमचे माऊली. नर्मदे हर. तर आता मी निघत आहे, पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. तर हा हायवे आज कुठपर्यंत आहे ते बघूया आणि पुढे मार्गस्थ होत आहे मी. नर्मदे हर. आज धुकं आहे थोडं, थंडी पण वाजत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता आज रस्ता बदलत आहे. आता डाव्या हाताला जायचं आहे आम्हाला. तर आम्ही इथून वळत आहोत. हा इकडे ब्राह्मण घाटकडे जातो आणि हा गडरवाडा म्हणून गाव आहे तिकडे जातो. तर आम्ही आता गडरवाड्याकडे प्रस्थान करत आहोत. इथून वळायचं आहे आता आम्हाला डाव्या हाताला. नर्मदे हर, नर्मदे हर, हर. तर बघा इकडे सुद्धा ऊसाची शेती केली जाते. हे बघा झाडं ताडीचे, हे मोठ्या गाड्या पण जात आहेत अजून. इथे गुऱ्हाळ आहे, म्हणजे इथे गुळ तयार केला जातो. एम पीमध्ये भरपूर असे गुऱ्हाळ बघायला मिळतात. हे करेली गाव गुळाच्या ढेपीसाठी प्रसिद्ध आहे आणि परिक्रमावासी चालतायत पुढे. आज खूप जण दिसलेत महाराष्ट्रातले. रात्री विठ्ठल आश्रमावर जिथे निवासाला थांबलो होतो तिथे खूप जण महाराष्ट्रातले परिक्रमावासी होते. आता काही मागे पुढे झालेत, काही पुढे चालतात, काही मागे आहेत. आता भोजन प्रसादीसाठी थांबणार आहोत थोड्याच वेळात. नर्मदे हर, नर्मदे हर. हर. तर भारताचं प्रतीक असलेला झेंडा घेऊन हा मुलगा नरसिंहपूर के नरसिंहपूर इकडे रवाना होत आहे. सव्वीस जानेवारी निमित्त तो संदेश देतोय की प्रत्येक जवानाने असा झेंडा घेऊन फिरावं. नर्मदे हर. जय हिंद, जय भारत.
मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. माता की जय. हर हर महादेव. हर. तर आता भोजन प्रसादी करून पुढे मार्गस्थ होत आहे मी. बघू आता एखाद्या झाडाखाली आराम करायचं ठरलंय आणि मग पुढे जायचा विचार आहे. ऊन खूप आहे, उन्हात चालायला खूप तकलीफ होते, ऊन खूप लागतं चालताना. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर. भोजन प्रसादी केल्यानंतर, आराम केल्यानंतर आता मी पुढे निघालोय बघा. आपल्याला जायचं आहे अजून सहा ते सात किलोमीटर फक्त. आज एवढे शूट घेतले नाही इथं, कारण हायवेनीचे दररोज तेच तेच बघायला कटाळा करतात, त्यामुळं फक्त शेतीचे त्याचे दाखवतो. इकडं बघा सर्व ग-, सर्व गाव गव्हाची शेती आहे, गहूच गहू दिसेल इकडं. जो आपल्याला कुपनला गहू येतो राशनमध्ये, तर तो एम पीचाच गहू असतो. बघा सगळं जिकडे तिकडे पाहू तिकडे हिरवेच दिसणार, कारण उत्तर तटाला पण हिरवच होतं आणि इकडं दक्षिण तटाला पण हिरवच आहे. अं, दुपारी खूप ऊन लागतं, सकाळी खूप थंडी वाजते, दुपारी नको नकोसं होतं चालायला. बघा खूप ऊन आहे सध्या. अशी झाडाची सावली आली की बरं वाटतं. हे बघा इकडे बघा, तिकडे पाहा तिकडे हिरवं हिरवं दिसणार, गहूच गहू दिसणार. नर्मदे हर. जे नवीन दिसतं ते दाखवत चालतो. इकडे येत का क- नजारा पण नाही आहे, कारण मी सध्या हायवेनी प्रवास करतोय, अं, तटाने करत नाही आहे. तटाने आश्रम खूप कमी आहे आणि इकडे पण खूप कमी आश्रम आहेत. इकडे आहेत पण असे लांब लांब आश्रम आहे, पंधरा किलोमीटर वीस किलोमीटर. तसे तटाने गावात येऊन परत तटाने जावं लागतं, गृहस्थ सेवा घ्यावं लागते. नर्मदे हर.
नर्मदे हर हर. तर आता एका ठिकाणी एक बाबाजी होते, त्यांनी चहा प्रसादासाठी बोलवलं होतं. आपल्याला आश्रम राहिला आहे मग पाच किलोमीटर. त्या बाबाजींनी चहा प्यायला बोलवलं होतं. आपण तिथं चहा प्रसादी घेतल्यानंतर आता पुढे प्रस्थान करत आहे मी. आणि त्या परिक्रमावासी बसलेले आहेत. नर्मदे हर. तर आराम करण्यासाठी बसलेले आहेत. नर्मदे हर. आणि आता पुढे प्रस्थान करतोय मी. सूर्यदेव पण खाली खाली चालले आता. आता एक वेळेस रस्त्याने चाललं तर वाटतं पगदंडीने जावं, आणि पगदंडीने चाललं की वाटतं रस्त्याने जावं. तर असे दोन्ही प्रकारचे रोड असतात. का कधी पगदंडीने कच्चा रोड, तर कधी असा डांबरेचा रोड असतो. इकडे पण ऊसाचे कारखाने भरपूर आहेत. बघा असे ट्रॅक्टर भरून जात आहेत. तुम्हाला दाखवतो, एक ट्रॅक्टर आलंय बघा, असे ट्रॅक्टर भरलेले असतात. नर्मदे हर. हे बघा ट्रॅक्टर असे भरलेले असतात आणि मग रिफ्लेक्टेड पण लावलेले आहेत. हे बघा हे खाली येऊन आलेला आहे ट्रॅक्टर. नर्मदे हर. तर मी आता जिथे रात्री विश्रामसाठी थांबणार आहे त्या गावात आलेलो आहे. ते बाबूजी आहेत, त्यांना विचारूया गावाचं नाव. बाबूजी, गाव का नाम क्या है? हाँ, ठैनी. और जिल्हा कौन सा है? तर ठेणी म्हणून गाव आहे आणि होशंगाबाद जिल्हा आहे हा. आपल्याला अजून जायचं आहे एक ते दीड किलोमीटर आश्रमावरती. आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमाला जायच्या आधी मी आज हा ब्लॉग इथेच एंड करतोय. माझा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे थोडा, स्टोरेज पुरत नाही मला. नर्मदे हर. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. हे बघा बब्बू महाराज ब्लर होतं इथे, काहीतरी ॲक्टिव्हिटी होत आहे वाटतं माझ्या बाबतीत, आणि चित्र ब्लर होत आहे पूर्ण.
असा व्हिडिओ चालू असताना समजा ब्लर जर झालं तर काहीतरी दैवी शक्ती किंवा ही आडवी ती समजून घ्यायचं. नर्मदे हर. ट्रॅक्टर बघा कस भरून आलेले आहेत. हे पिकअप आहे, मागं एक पिकअप आहे, त्यांना आपण रस्ता दिला. बघा माझ्या मागे एवढ्या गाड्या उभ्या होत्या, हॉर्न देत होते. इकडनं तीन तीन ट्रॅक्टर आलेत, कारण इथे मागं शुगर फॅक्टरी आहे. नर्मदे हर. आजचा ब्लॉग इथे सेंड करतोय, भेटू उद्याच्या ब्लॉकमध्ये.